माझ्या घरी नाश्त्यामध्ये सर्वांना फ्लावरचे पराठे खायला खूप जास्त आवडतात, त्यामुळे आज मी बनवते आहे फ्लावरचा गुबगुबीत आणि चविष्ट paratha. विदर्भामध्ये फ्लावरला फुलकोबी असं म्हटलं जातं आणि जे फुलकोबीचं सारण आपण या पराठ्याच्या आतमध्ये भरणार आहोत ना, अतिशय चविष्ट लागतं. आणि हे दोन पराठे जरी खाल्ले ना तरी दिवसभर भूक लागत नाही, चविष्टही लागतं आणि पोटभरीचे सुद्धा आहे. तर इथे मी फ्लावर घेतलेला आहे, बटाटे आपण उकडलेले घेतलेले आहे. त्याचं काय करायचं ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर सर्वात आधी आपल्याला फ्लावर जो आहे असा तोडून घ्यायचा आहे. अगदी बारीक असं किस करून घ्यायचं नाही, सुरुवातीला मोठे मोठेच तुकडे करून घ्यायचे आहे, कारण आपण याला गरम पाण्यामध्ये काही वेळासाठी ठेवणार आहोत. फ्लावर जो असतो ना त्यामध्ये कीड भरपूर लागलेली असते, बरेच वेळा अळ्या ज्या असतात ना त्या घाणसुद्धा करतात, ती निघून जावी यासाठी फ्लावर आपण दोन ते तीन मिनिटासाठी फक्त गरम पाण्यामध्ये सोडायचं आहे, उकडायचं नाही आहे. पाणी गरम झालेलं होतं, मी गॅस बंद केलेला आहे. हळद आणि मिठाच्या पाण्यामध्ये काही वेळासाठी आपण फ्लावर असाच सोडूया, तेव्हापर्यंत आपण बाकीची तयारी करूया. तर सर्वात आधी मी इथे कांदा चिरून घेतला आहे. कांदा मी मध्यम आकारापेक्षा थोडा मोठा घेतलेला आहे, तुम्ही यापेक्षा छोटाही घेऊ शकता. कांद्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मला पराठ्यामध्ये जास्त प्रमाणात कांदा घातलेला आवडतो म्हणून मी घालते आहे. तर इथे एक लक्षात ठेवायचं, कांदा चिरत असताना अगदी बारीक चिरायचा आहे. हवं असेल तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेऊ शकता, पण बारीकच चिरायचा, कारण जेव्हा आपण paratha लाटतो ना तर हा कांदा फुटून पराठ्याच्या बाहेर येऊ शकतो, तर त्यामुळे पराठे फुटण्याची जास्त भीती असते, म्हणून कांदा जो आहे अगदी बारीक चिरायचा आहे. आता इथे पराठ्याला तिखट बनवण्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेते आहे, ज्या मध्यम तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या आहे. मुलांसाठी paratha बनवत असाल तर हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट घालण्याची काहीच गरज नाही, स्किप केलं तरीही चालेल. आणि हिरव्या मिरच्या जर तुम्हाला अशा चिरलेल्या आवडत नसतील तर फक्त लाल तिखट घातलं तरीही चालेल. कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि आता आपण जो फ्लावर पाण्यामध्ये घातलेला होता तो बाहेर काढून घ्यायचा आहे. यामुळे फ्लावर थोडा मऊसुद्धा पडतो आणि पराठेसुद्धा छान मऊसूद बनतात. तर आलंसुद्धा मी या पद्धतीने चिरून घेते आहे, तुम्ही इथे आलंची पेस्ट घातली तरीही चालेल. तर आता फ्लावर जो आहे थोडा गार झालेला आहे, याला आपण किसून घेऊया. तर तर इथे फ्लावर किसण्यासाठी मी मोठ्या किसणीचाच वापर करते आहे, तो यासाठी की फ्लावर आपल्याला दाणेदारच किसायचा आहे, खूप असा बारीक वाटायचा नाही आहे, त्यामुळे सारण जे आहे दाणेदार बनतं, खूप जास्त चिकट चिकट असं सारण बनत नाही आणि तो paratha खायलाही खूप छान लागतो. तर इथे फ्लावर जो आहे किसून झाल्यानंतर यातलं पाणी काढणं खूप आवश्यक असतं आणि बरेच जण इथे चूक करतात, फ्लावरमधलं पाणी काढत नाही आणि त्यामुळेच फ्लावरचा paratha हा बरेच वेळा फुटतो. तर त्यासाठी काय करायचं, अर्धा चमचा मीठ घालायचं आणि सर्व फ्लावरला व्यवस्थित चोळून दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा बेसन पीठ घातलेलं आहे. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं, कसुरी मेथी घालायची आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर बेसन पीठ घालणे ऑप्शनल आहे, पण बेसन पीठ घातल्यामुळे पराठ्याला खरपूसपणा आणि चव दोन्ही खूप छान येते. लाल तिखट घालते आहे, हळद घालते आहे. सर्व नीट एकदा मिसळून घ्यायचं.
आता यामध्ये आपल्याला उकडलेला बटाटा घालायचा आहे. तर मी जेव्हाही paratha बनवते तेव्हा पारी बनवण्यासाठी बटाटा बरेच वेळा घालते, म्हणजे प्रत्येक वेळी घालत नाही, पण बऱ्याचशा पराठ्यामध्ये मी उकडलेला बटाटा घालते, विशेष करून पारीमध्ये. त्यामुळे पराठ्याला चव खूप छान येते आणि पराठे मऊसूत खूप छान बनतात. तर यासाठी मी एक किसलेला बटाटा घातलेला आहे आणि यामध्ये दहीसुद्धा घालते आहे, यामुळे पराठे चटपटीत बनणार आहे आणि दही घातल्यामुळे जी पारी आहे ना तीसुद्धा मऊसूत बनते आणि चवीलाही खूप मस्त लागते. आता हे सर्व नीट एकदा आपण मिसळून घेऊया. तर आता इथे जे फ्लावर आहे आपण मीठ लावून बाजूला ठेवलेला होता, त्यातलं पाणी आपण पिळून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण कणिक भिजवण्यासाठी सुद्धा वापरणार आहोत, कारण हे पाणी मला फेकायचं नाही आहे. तर इथे कणिक मी भिजवत असताना बाजूला ठेवून दिली, कारण हे फ्लावर जे आहे ना याला आपण मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे दहा मिनिट पाहिजे होते म्हणून मी याला बाजूला ठेवलेलं होतं. तर आता मी यातलं सर्व पाणी पिळून घेते आहे आणि हे जे पाणी निघणार आहे या पाण्यामध्येच आपण आपली कणिक भिजवणार आहोत. तर या पद्धतीने छान दाबून पिळून याचं पाणी काढून घ्यायचं आहे. तर जेवढं शक्य असेल तेवढं पिळून याचं पाणी काढायचं आहे. जेवढा फ्लावर कोरडा असेल तेवढंच पराठे फुटण्याची भीती अजिबात राहत नाही. तर बघू शकता भरपूर पाणी निघालेलं आहे आणि फ्लावरसुद्धा बघू शकता तुम्ही नीट कोरडा झालेला आहे. आता या फ्लावरचा बनवलेला paratha अजिबात फुटणार नाही. तर तर केव्हाही लक्षात ठेवायचं, भाजीचं सारण भरून जेव्हा आपण paratha बनवतो ना तेव्हा त्यातलं सर्व पाणी नीट पिळून भाजी कोरडी करून घ्यायची. भाजी जर ओलसर असेल ना आणि त्यामध्ये भरपूर पाणी असेल तर भाज्यांचं सारण भरून बनवलेला paratha शंभर टक्के फुटतो म्हणजे फुटतोच. आणि कणिक मळत असताना सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की कणिक ही सैलसरच मळायची आहे, खूप घट्ट कणिक मळायची नाही. कणिक जर सैलसर असेल तर paratha आपल्याला हवा तेवढा लांबवता येतो आणि लांबवत असताना paratha अजिबात फुटत नाही आणि सारण फुटून बाहेर येण्याची भीती राहत नाही. तर आता ही कणिक मी झाकून काही वेळासाठी बाजूला ठेवते, तेव्हापर्यंत सारण बनवूया. तर आता जी फ्लावर आपण पिळून ठेवलेली होती त्यामध्ये कांदा सोबतच मिरची, चिरलेला कांदा घातलेला आहे, कसुरी मेथी घालायची आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं आहे आणि सर्व नीट एकदा मिसळून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालते आहे, नीट एकदा मिसळून घ्यायचं. मुलांसाठी बनवत असाल तर तिखट नाही घातलं तरीही चालेल आणि सोबत चाट मसाला घालते आहे. मीठ मी यावेळी घालणार नाही आहे, मीठ घातलं तर परत त्याला पाणी सुटायला लागेल आणि सारण ओलसर होईल, मग paratha फुटण्याची भीती राहते. आणि हे सर्व जिन्नस मी paratha बनवण्याच्या एक मिनिट आधीच घातलेले आहे. कणिक सेट झाल्यानंतरच मी बाकी जिन्नस मिसळलेले होते. आता जो डो आपण मळून ठेवलेला होता त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि डो तुम्हाला खूप सैलसर वाटत असेल तर थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालून परत एकदा मळून घेऊ शकता, पण खूप घट्ट असा गोळा मळायचा नाही आहे, थोडा सैलसर असला तरीही चालेल. तर आता याचे मी तीन पेढे बनवून घेतलेले आहे आणि सारणमध्ये मीठ मी आता घालते आहे, म्हणजे आता मी paratha जस्ट बनवणारच आहे त्याआधी मी मीठ घातलेलं आहे. नीट एकदा मिसळून घ्यायचं.
आता इथे कोरडं गव्हाचं पीठ घालून याची आपण एक पातळ अशी पोळी बनवून घेऊया. खूप पातळ बनवायची नाही आणि खूप जास्त जाडही ठेवायची नाही. आपण जशी रेग्युलर पोळी लाटतो त्यापेक्षा थोडी जाड ठेवायची, पण खूप जास्त पातळ करू नका, कारण भाज्यांचं सारण मी भरपूर भरणार आहे, ते फुटून बाहेर येऊ शकतं, म्हणून खूप पातळ बनवू नका. तर इथे मोठ्या आकाराची मी पोळी लाटून घेतलेली आहे, कारण paratha मी थोडा मोठ्या आकाराचा बनवते आहे. व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी छान दिसावं म्हणून खूप मोठा बनवलेला आहे, पण तुम्ही जर घरच्यासाठी बनवत असाल तर छोट्या आकाराचा बनवला तरीही चालेल, एवढा मोठा नाही बनवला तरी काही हरकत नाही. तर आता सारण मी भरपूर भरलेलं आहे आतमध्ये. या पद्धतीने याला मी त्रिकोणी शेप देते आहे. तुम्हाला जर गोलाकारमध्ये बनवायचं असेल तसाही बनवू शकता. जसं आपण पुरणपोळीच्या आतमध्ये सारण भरतो ना, तशा पद्धतीने सुद्धा सारण भरून तुम्ही हा paratha बनवू शकता. नीट याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे. परत कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि हलक्या हाताने लाटायचं आहे. आता दाब देऊन अजिबात लाटायचं नाही. तर पराठ्याच्या ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने लाटायच्या आहे, पण अगदी हलक्या हातानेच लाटायचे आहे. paratha तुम्हाला दिसायला जरी जाड दिसत असला तरी या पराठ्याची वरची जी पारी आहे ती पातळच आहे. आतमध्ये भरपूर सारण भरल्यामुळे हा तुम्हाला खूप गुबगुबीत आणि जाड दिसत असेल, पण paratha जाड नाही आहे, पातळच आहे. तर इथे बघू शकता paratha लाटून तयार झालेला आहे. अगदी हलक्या हाताने मी लाटलेला होता. तव्याला थोडं तेल लावायचा, गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आणि paratha तव्यावर घालून दोन्ही बाजूनी सुरुवातीला शेकून घ्यायचा. तर सुरुवातीला मी तेल न घालता शेकलेला आहे. तुम्ही paratha शेकण्यासाठी तेलाचा, तुपाचा किंवा बटरचाही वापर करू शकता. बटरमध्ये शेकलेला पराठासुद्धा खूप चविष्ट लागतो, विशेष करून मुलांसाठी बनवत असाल तर बटर घालून बनवा. दोन्ही बाजूनी मी ब्रशने तेल लावते आहे. अशा पद्धतीने ब्रशचा जर वापर केला तर पराठ्याला तेल जास्त लागत नाही. तर, तर पराठ्यांना तेल लावत असताना मी फक्त एक ते दोन चमचेच तेल लावलेलं असेल, जास्त तेल लावलेलं नाही आहे. पण शूटिंग करत असताना भरपूर लाइटिंग असते आणि त्या लाइटिंगमुळे हे तेल चमकतं, म्हणून तुम्हाला असं वाटतं की पराठ्याला भरपूर तेल लावलेलं आहे, पण असं काही नाही. तेल मी फार कमी लावलेलं आहे, कारण बरेच जण मला असं म्हणतात की हेल्दी paratha बनवलेला आहे आणि यामध्ये भरपूर तेल तुम्ही घातलेलं आहे, तर हा हेल्दी कसा? तर तेल मी जास्त प्रमाणात वापरलेलं नाही, पण तुम्हाला दिसत असताना लाइटिंग इफेक्टमुळे तसं दिसतं. आता मुलांसाठी बनवत असाल तर यामध्ये चीज किंवा पनीरचा वापर करा, मुलांना आवडेल. तर इथे मी पराठ्यामध्ये तशाच पद्धतीने सारण भरलेलं आहे आणि सोबत चीज घातलेलं आहे. बाकी तुम्हाला ऑर्गॅनो घालायचं असेल तर ऑर्गॅनोसुद्धा तुम्ही घालू शकता. तसाच paratha लाटून घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे. तर ऑर्गॅनो आणि चीजबद्दल मला बरेच जण कमेंट बॉक्समध्ये अशा कमेंट्स करतात की मुलांच्या टिफिन बॉक्स रेसिपी बनवत असताना किंवा पराठे बनवत असताना तुम्ही ऑर्गॅनो आणि चीजचा जो वापर करता तो अनहेल्दी आहे, त्यामुळे हा पदार्थ अनहेल्दी आहे. पण सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगते की ऑरेगॅनो हा एक हर्ब आहे, जसा पुदिना असतो, तुळशी असतो, त्यालासुद्धा एक स्ट्रॉंग फ्लेवर असतो. पुदिना जसा वाळवून पावडर तयार केला जातं आणि ते पावडर पदार्थामध्ये घातल्यामुळे त्याला चव येते, तसाच ऑरेगॅनो हा सुद्धा एक हर्ब आहे ज्याच्या पत्त्या सुकवून त्याचं पावडर तयार केलं जातं आणि त्याचं पावडर घातल्यामुळे पदार्थाला एक प्रकारची चव येते.
तर ऑर्गॅनो हे पदार्थामध्ये घालणं पूर्णपणे सुरक्षित आहे. जशी मेथी सुकवून कसुरी मेथी बनवल्या जाते आणि भाजीमध्ये कसुरी मेथी घातली की भाजीची चव वाढते, तशाच पद्धतीने ऑर्गॅनोसुद्धा कुठल्याही पदार्थामध्ये घातला तर त्या पदार्थाची चव अगदी फास्ट फूडसारखी येते. पण हा पदार्थ त्यामुळे अनहेल्दी बनतो असं काही नाही, कारण मुलांना याची चव फार आवडते. तर तुम्ही ऑर्गॅनोचा वापर सेफली मुलांसाठी करू शकता. त्याचबरोबर जे चीज आपण पदार्थामध्ये घालतो ना ते सुद्धा ॲनिमल प्रोटीन आहे. जर तुम्हाला मार्केटचं चीज वापरायचं नसेल तर घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर paratha इथे तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया.